नगरसेवक म्हणून अनेक कामं मी Dombivli शहरात करायचा प्रयत्न केला. पहिल्या प्रथम सगळ्यात प्रथम पायाभूत ज्या डोंबिवलीच्या सुविधा आहेत त्यांच्यावर माझा भर होता. म्हणजे अंडरग्राऊंड ड्रेनेज असो, कॉन्क्रीटचे रस्ते असो, जवळजवळ दोनशे कोटीचे कॉन्क्रीटचे रस्ते या Dombivli शहरामध्ये आपण करतोय. ड्रेनेजची सिस्टीम आहे, प्रदूषणाचा विषय मोठ्या प्रमाणात हाताळण्याचा प्रयत्न मी करतोय. डोंबिवलीची जी डोंबिवलीला सलग जी खाडी आहे त्या खाडीच्या प्रदूषणाचा प्रश्न मोठ्या प्रमाणात इथे लोकांना भेडसावतोय. त्याच्यासाठी मोठा एस टी पी प्लांट, छप्पन कोटीचा एस टी पी प्लांट आपण आपल्या Dombivli वेस्टला बांधला आहे. डोंबिवलीच्या लोकांच्या पाण्याचा जो प्रश्न होता, गेले कित्येक वर्ष हा पाण्याचा प्रश्न सुटत नव्हता. माझे वडील त्यांनी या पाण्याच्या स्कीमचा, दीडशे एम एल डी पाण्याची स्कीम आहे, तिचं उद्घाटन केलं आणि ती पूर्णत्वास आणण्याचं सौभाग्य मला लाभलं आणि ती मी पूर्णत्वास आणली. आणि पुढची पंचवीस वर्ष डोंबिवलीकरांना पाण्याची समस्या भेडसावणार नाही याची दक्षता आम्ही घेतली आणि ती स्कीम पूर्णत्वास आणली. अशी अनेक कामं Dombivli वेस्टला गार्डन्स असो, Dombivli वेस्टचे रस्ते, अनेक कामं अशी आम्ही Dombivli शहरामध्ये कर केली. आणि नगरसेवक असताना Dombivli शहराच्या ज्या कनेक्टिव्हिटीचा प्रश्न आहे, Dombivli मानकोली जो ब्रिज आहे त्याच्यासाठी मोठ्या प्रमाणात मी प्रयत्न केले आणि त्याचं टेंडर झालं आणि दिवाळीमध्ये त्याचं कामही सुरू होत आहे.